नमस्कार मित्रांनो, आज होतं मटणाची पार्टी आणि ह्यो मसाला बघा किती भारी झालेला आहे, एकदम मस्त. आणि आपलं मटण साईडला काढून ठेवलेलं उकडून. तर मित्रांनो, आता घेऊन कांदा पेस्ट आणि कांदा पेस्ट, अद्रक लसूण आणि हरभरा डाळ आणि तीळ मिक्स करून म्हणजे बारीक करून घेतो एकदम मस्त पेस्ट. तुम्ही पाहू शकता, त्यात थोडं पाणी घालून बारीक करतो, पेस्ट करतोय. कांदा आणि टमाटरची पेस्ट केली मस्त एकदम बारीक. मी ज्या शिल्लक टाकलं होतं तीळ आणि हा चणा डाळ, तर थोडी जास्त झाली होती, पण काही नाही, बारीक मिक्स करून घेतली, मस्त घटवट झालेलं एकदम मस्त भारी. हे फिरे ना करा नुसतं. आणि आता इकडं आपलं मटण शिजू घातलेलं बघा. हे बघा, इकडं जाळ लावलेलं आपलं गावठी पद्धतीनुसार, गावरान पद्धतीनुसार आपल्या गावाकडे जसं करतात तसं मटण शिजायला टाकलं, वरून पाणी ठेवलं आहे. आणि हे बघा मटण शिजतंय आणि जाळ पण मस्त, चूल मस्त केलेली एकदम भारी. वरतून पाणी ठेवलेलं गरम पाणी टाकण्यासाठी. आणि आता घेतलं आपलं शिजून झालेलं आणि मसाला रेडी केला आपला. त्यात अद्रक लसूणची पेस्ट, कांद्याची पेस्ट, खोबरं की सगळं वगैरे, म्हणजे जेवढे मसाला बिसाला टाकून मिक्स केलेलं एकदम. हे आपलं आपण वस्तात आपण आज बनलो आपण. भाजी एकदम मस्त झाली ती. मसाला एकदम मस्त वास येतो डळा भयानक. त्यात कोथिंबीर वगैरे टाकून टाकून पेस्ट केली होती मस्त. आणि हे उकळलेलं मटण आपलं 3 किलो मटण होतं, बोकडाचं मटण खूप मस्त. आणि हे काका कोथिंबीर आणि पुदिना कापतायत. हे सगळे आपले फॅमिलीज मेंबर सगळे, हे दाजी आमचे आणि आम्ही. त्यांना सांगितलं बाबा की आता मटण टाका म्हणून वरतून. आपले मामा शूटिंग काढत होते तेव्हा, तर जाळ कमी होता, जाळ टाकला शिल्लक लावला. गावठी पद्धतीने सगळं भाजी झालेली एकदम मस्त. वरून टाकलं मटण रसा, म्हणजे सूप टाकलं. सुपामध्ये खूप मोठं म्हणजे मटण कडवाच्या वक्ती शिजवायच्या वक्ती ना, ते ताम्रपत्र आहेत ते पान टाकलेले निलगिरीचे आणि काढून घेतले मिक्स सगळं मस्त. थोडंफार चकणं पाहिजे त्यांना, पार्टीमध्ये सवत पाहिजेतच. तर हे जे घेणारे थोडेफार घेतात घेणारे, मी काही घेत नाही. मग हे आमची दाजी पाहत होते की बा कशी झाली भाजी, घट झाली पातळ झाली, पण भाजी मस्त एकच नंबर झालेली. हे नंतरचा विषय या की बा भाजी झाल्यानंतर उकळत होते. आणि तुम्ही पाहू शकता भाटले भाजीला काय रंगत आली, एकदम उकळली भाजी आणि तर्री भात झाली एकदम खूप मस्त भाजी झालेली एकदम. आणि सर्वजण आता टेस्ट घेत आहेत बघा, सगळेजण टेस्ट घेऊन राहिलेत.
आणि दाजी बघूनच सरळ करतायत की बाबा सांडू ना म्हणून. दाजीचा हातभार लावला, आमचे दाजी आहेत, त्यांनी पण मस्त हातभार लावला, मस्त त्यांनी पण मस्त मार्गदर्शन केलं आपल्याला, खूप मस्त. आणि पार्टी म्हणजे काही विषयच राहत नाही, पार्टीला टाईम वेळ काही लागत नाही, मन झालं करणे. आणि हे आपण भाजी बघतोय आता. हे बघा मटण, काय खळ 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 येईन येईन मटण येईन. थांबा, हे टेस्ट बघतोय की बा खारट तिखट वगैरे काही झाली का, हा तिखट वगैरे कशी झाली काय, मटण मसाला वगैरे पाहतोय. भाजी एक नंबर झालेली आहे, हा खतरनाक तर्रीबाज भाजी एकदम मस्त, तुम्ही पाहू शकता. आणि हे बघा आता परत एकदा हलवतोय. आणि हे मटण दाखवतो बघा तुम्हाला. हे बघा मटण, हे बघा, हे बघा मटण, हे बघा कढीपत्ता, सगळं कढीपत्ता नाही सॉरी हां, ते ते होतं बघा तांबडीपत्र होतं. एक नंबर मस्त मटण झालेलं, नुसतं कळकळ रस्त, नुसतं खालून जाळ होता नुसतं, पण घटोळ भाजी झालेली एकदम मस्त. सगळी स्पेशल आहे. आमची दाजीच्या हातानं वाढण्यात आले हे रस्ता. मी मटण काय जास्त घेतलं नाही, खात नाही. एक चुरून भाकर सगळं संपत आलं तेव्हा घेतलेलं आहे.